सुटला गड क्रमांक या मैदानातील सोहळा पळतोय आणि सोहळा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशा दोन गाड्या पळत आहे दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे एक बाद झाला आणि एकटाच पळतोय घरचा साज पळतोय उजवीला पाखऱ्या आणि डावीला बखासू गट क्रमांक बाराचे विजय बैलगाडी मालक स्टेज पश्या गट क्रमांक बारा गट क्रमांक, क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नियोजनाचा बादशाह फिरोज मुल्ला शहापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं